शेवली येथे वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा उपाध्यक्ष दीपक डोके यांच्या नेतृत्वामध्ये भाजपचे आमदार बबनराव लोणीकर यांनी शेतकऱ्याच्या भावना दुखावल्याबद्दल लोणीकरांना जोडो मारो आंदोलन करण्यात आले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
आमदार बबनराव लोणीकर यांनी ज्या पद्धतीनं भिकारचोट मानसिकतेमधून जे काही वक्तव्य केलेलं आहे, शेतकऱ्यांना या ठिकाणी जे काही अपमानित केलेलं आहे, हा अपमान या ठिकाणी या मतदारसंघातील गावागावातील जनता या ठिकाणी 2029मध्ये या बबनराव लोणीकर यांच्यावर फुली मारून या ठिकाणी आज बोरगाव या ठिकाणी हा बबनराव लोणीकर 4 नंबरवर आहे. तसंच येणाऱ्या 29मध्ये हा बबनराव लोणीकर 5 नंबरवर या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी नेऊन टाकल्याशिवाय राहणार नाही. आणि या मतदारसंघामध्ये आम्ही गावा